पंचायत समिती धामणगाव रेल्वे येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान तालुकास्तरीय कार्यशाळेचे आयोजन. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानबाबत पंचायत समिती धामणगाव रेल्वे येथे तालुकास्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटन म्हणून माननीय तहसीलदार अभय घोरपडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गट विकास अधिकारी योगेश वानखडे आणि सर्व तालुकास्तरीय विभाग प्रमुख उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक निलेश वाघ, पंचायत यांनी केले. सदर कार्यशाळेच्या माध्यमातून तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, रोजगार सेवक, संगणक परिचालक आणि ग्रामस्तरीय कर्मचारी यांना अभियानबाबत प्रवीण प्रशिक्षक पुरुषोत्तम उलेमाले, विस्तार अधिकारी पंचायत तिवसा व अमोल गेडा, विह पंचायत धामणगाव रेल्वे यांनी सविस्तर प्रशिक्षण दिले. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक विशाल सुटे यांनी व आभार प्रदर्शन सपना भोगावकर गशी यांनी केले.